येणाऱ्या पाच वर्षासाठी आपण कुणाच्या ताब्यात देणार आहोत ती ठरवणारी ही जिल्हा परिषद हुलजंती गटाची निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये ज्यांनी आत्ताच आपल्या मतदारसंघातल्या विकास कामासंदर्भातली आपली भूमिका सांगितली, या मतदारसंघामध्ये त्यांनी गेल्या चार पाच वर्षामध्ये जे काम उभं केलं त्या कामाच्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका सांगितली. ते आपल्या विभागाचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय समाधान दादा, त्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय बटू पवार, सन्माननीय अंबादासजी कुलकर्णी, सन्माननीय भगत सर, सन्माननीय काशीनाथजी पाटील, सन्माननीय शिवाजी पटार, सन्माननीय बसू पाटील, औदुंबर वारदेकर, राजाराम कालीपाक, रजाकभाई मुजावर, गोविंद भोरकडे, सन्माननीय सचिन चव्हाण, गणपती पवार असे अनेक मान्यवर वास्तविक पाहता या ठिकाणी उपस्थित आहेत. तो ज्यांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहे त्या जिल्हा परिषद गटाच्या, आणि मी सांगतो बारकाईने लक्ष द्या, सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात विक्रमी मतानं निवडून येणाऱ्या उमेदवार सन्माननीय संगीताताई दुधाळ, सन्माननीय अर्जुन मल्लाळे, हुलजंती पंचायत समिती गणाचे गट गटाचे उमेदवार, मोहिनी सन्माननीय मोहिनी गणपती आपल्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार, या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक आयोगानं निवडणूक लागल्यानंतर फॉर्म भरण्याची प्रक्रिया, मागं घेण्याची प्रक्रिया आणि मधला कालखंड जो असतो मतदानाच्या आधी, तो निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार करण्यासाठी आपल्याला वेळ आपला निवडणूक आयोग देत असतो. आणि या दिलेल्या वेळेमध्ये ज्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत, ज्या पक्षाचे पक्ष जो उमेदवार उभा करतो, अशा उमेदवारांनी त्या पक्षाच्या नेत्यांनी गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही तुमच्या जिल्हा परिषद गटासाठी काय केलंय हे पहिलं सांगायचं असतं. आणि त्यानंतर आम्हाला तुम्ही निवडून दिलं तर आम्ही येणाऱ्या पाच वर्षात काय करू हे सांगायचं असतं आणि ते सांगून खरं आता मत मागायचं असतं. अलीकडे काय झालंय, निवडणुकीत मत का मागायचं असतं हा विषय संपून गेलाय.
अनेक नेते येतात. आता तुमच्या इथले नेते बघितलं असेल, तुम्हाला आठवत असेल की दोन हजार दादाची निवडणूक कधी झाली, एकोणीसला ना, एकवीसला, दोन हजार एकवीसला विधानसभेची निवडणूक झाली, पोटनिवडणूक झाली, निवडणूक झाली, तेव्हा गड्याला बघितला, बरोबर, तेव्हा बघितला होता. त्याच्यानंतर दिसला गडी, दिसला का? आता त्याच्यानंतर पुन्हा दोन हजार चोवीस ला आला. मध्ये आधी काय चाललंय, काय झालंय, काय नाही, काही बघितलं नाही या जनतेनं. अरे एवढ्या लोकांनी आपल्याला मतदान दिलं, ठीक आहे, आपण निवडणूक नाही जिंकलो, पण तुम्हाला अनेक लोकांनी मतदान केलं ना, ते मतदारांनी मतदान केल्यानंतर ते कुठं आहेत, काय आहे, त्यांना काय पाहिजे, त्यांच्यासाठी काय करायचंय, त्याचा काही विचार नाही. आता ते दोन हजार चोवीस नंतर जे गडी गायब झाले ते आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, आले गडी पुन्हा निवडणुकीला. मध्ये आधी त्यांचं काही काम इथं नाही. एक फोटो लावायला लागेल, आपण यांना पाहिलेत का म्हणून, अशी परिस्थिती आज आहे. पण मी आपल्याला सांगतो, समाधान दा समाधान दादाच्या रूपाने आपल्याला एक खूप चांगला आमदार आपल्या सगळ्यांना मिळाला. गेल्या अनेक वर्षापासूनची आपल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचा जो विषय होता, तिला अनेक वर्षापासून पेंडिंग होता. सातत्यानं मी बघितलं, माझ्या वेळी काय आमदार होते, ते आमदार सातत्यानं त्याचा फॉलोअप करत होते, पण त्याला कधी त्यात यश आलं नाही. अनेकदा इथे यायचं सांगायचं की आम्ही योजना मंजूर झाली, काम चालू झालं, निवडणूक आली की या सगळ्या गोष्टी व्हायच्या, पण योजना कधी मंजूर झाली नव्हती. ही योजना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं आपल्या विभागाचे आमदार समाधान दादांनी ती योजना मंजूर केली, त्याच्यासाठी पैशाची तरतूद केली आणि आता जवळजवळ सातशे कोटी रुपयाची योजनेचं काम चालू आहे. हे मी त्यांनी सांगितलं, मी एवढ्यासाठी सांगतोय की हे काम खऱ्या अर्थानं आमदाराचं असतं. जी जी कामं या भागात झाली पाहिजे, जी लोकांची आवश्यक आहे, आमचा शेतकरी संपन्न झाला पाहिजे, त्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, आमच्या शेतकऱ्याच्या शेताला पुरेशी वीज मिळाली पाहिजे. आता अलीकडे बघतो विजेचा प्रश्न खूप मोठा आहे. आता गावागावामध्ये जे डीपी बसले त्या डीपीवर लोड आहे, त्याला अतिरिक्त डीपी बसवायची आवश्यकता आहे. प्रत्येक गावातल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे आम्हाला आणखीन एक डीपी पाहिजे. खरंय का? का तुमच्याकडे ओके आहे?
लय अपघात आहे. आणि सगळ्या लोकांची अडचण. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, तुमचा डीपी झाला, तुमचा डीपी नवीन पाहिजे, हे बघायला कोण आहे का हो? कुणी नाही. आपला आमदार म्हणून आपला माणूस आपल्यासोबत असतो. पण सुदैवानं आज या ठिकाणी मी आपल्याला सांगणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीची ही निवडणूक आहे आणि ही निवडणूक ज्या संस्थेची आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सगळ्या संस्था ग्राम विकास खात्याच्या अंतर्गत येतात. ग्राम विकास खात्याच्या अंतर्गत येतात आणि ते ग्राम विकास खात्याचा मंत्री आता तुमच्या समोर उभा आहे. माझ्या खात्यामध्ये मुख्यमंत्री सडक योजना आहे, प्रधानमंत्री सडक योजना आहे, तीस चोपन्न रस्त्याची योजना आहे, पन्नास चोपन्न रस्त्याची योजना आहे. पूल बांधायचं म्हणलं तरी माझ्या खात्यामध्ये आहे, घरकुल बांधायचं तर माझ्याच खात्यामध्ये आहे, महिलाचं बचत गट माझ्याच खात्यामध्ये आहे, स्मशानभूमी बांधायची तर माझ्याच खात्यात आहे, गावाचा अंतर्गत रस्ता करायचा तर माझ्याच खात्यात आहे, ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं माझ्याच खात्यात आहे, हायमास पोल लावायचा माझ्याच खात्यामधनं बसवायला लागतो. गावाला ज्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ते ते प्रत्येक काम करायचं असेल तर ते ग्रामविकास खात्याच्या माध्यमातूनच करायला लागतं. आणि काही छोटे मोठे कामं राहिली तर ती जिल्ह्याच्या डीपीडीसी मध्ये करतात. आता डीपीडीसी कोणाकडे आहे? पालकमंत्र्यांकडे. पालकमंत्री कोण आहे? आता राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे मी आहे, पालकमंत्री मी आहे. आणि मला सांगा, समोरचं काही काम कुठं आणणार आहे? समाजात कुठनं काम आणणार सांगा मला, कुठनं काम आणणार आहे? आणि जो आपल्या गावाला काम देऊ शकतो, गावाला रस्ता देऊ शकतो, गावातल्या विकास कामांना पैसे देऊ शकतो, अशा माणसांच्याच पाठीशी, अशा पक्षाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे की जे आपलं काम करू शकतात. मी आज हुलजंती गटाला सांगतो, ज्या ज्या गावामध्ये लाईटचा नवीन डीपी पाहिजे त्या त्या गावाने मला पत्र द्या. आमदार मोदयांच्याकडे प्रत्येक गावाचा डीपी बसवून द्यायचं काम हे पालकमंत्री म्हणून मी करतो. प्रत्येक गावात डीपी बसवून नवीन, आणि त्याच्यासाठी एकही रुपया लागणार नाही, एक रुपया लागणार नाही. हे शेतकरी आमचा, शेतकऱ्याच्या अडचणी आहेत, आमच्या अडचणी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या अडचणीला उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून हुलजंती गटातल्या ज्या ज्या गावांना रस्ते नाहीत त्या त्या सगळ्या गावांना माझं सांगणं आहे, आता ग्राम विकास खातं तुमच्या सोबत आहे, मी जिल्ह्याचा पालकमंत्री पण आहे. ज्या ज्या गावाला रस्ता नाही त्या त्या गावांनी निवेदन द्या, त्या त्या गावचा सगळ्या गावचा अप्रोच रस्ते आपण करून टाकू. आता पैशाची अडचण नाही.
मुख्यमंत्री आपल्या पाठीशी आहे, खाते तुमच्या पाठीशी आहे, या हुलजंती गटाच्या आणि या मंगळवेढा तालुक्याच्या पाठीशी हे सगळे खाती उभी आहेत. आपण चिंता करू नका. पाण्याचे प्रश्न एका बाजूला सुटतायत, पाण्याची योजना अंतिम टप्प्यामध्ये येते, त्याच वेळी अशा अनेक योजना आपल्याला करणं अपेक्षित आहे. त्या योजनेच्या पाठीशी आपण राहणं आवश्यक आहे. स्मशानभूमी सगळ्या गोष्टी असतील, गावातले अंतर्गत रस्ते असतील, या सगळ्या कामांना आपण न्याय देऊ आणि आपल्या सगळ्या लोकांची कामं संपवू. जेव्हा आमचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य निवडणुकीला उभे राहतील आणि निवडणुकीमध्ये निवडून येतील, तेव्हा मी सांगतो की आपल्या सगळ्या गावाच्या समस्या सोडवण्याची ताकद त्यांच्यामध्ये असेल. तर पुढचा विचारच करू नका तुम्ही, पुढचा कोणाला निवडून द्यायचा, निवडून येणार पण नाही मी सांगतो.
मंत्री साहेब, तुझा तर अजून निवडून आली फटकडे रोमन तू उडतो काय?
या वयात पण किती फटाकडे वाजवले बघा.
अजून तू रोमन उडतो.
परिस्थिती समजून आपण घ्या. काका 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 बस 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 बस, या परिस्थिती आपण समजून घ्या. तेव्हा आपल्या सगळ्यांना माझं सांगणे, मोदीजींचं सरकार दिल्लीमध्ये आहे, फडणवीस साहेबांचं सरकार मुंबईमध्ये आहे आणि सोलापूरमध्ये
तुम्ही आहे सांभाळून साहेब तुम्ही तुम्ही हाय म्हणून आम्ही आहे.
सोलापूरमध्ये पालकमंत्री बी आहे. मग आता मला सांगा, या सगळ्या बाबतीत सगळी कामं करण्यासाठी आपल्याला सगळी व्यवस्था आपल्या पाठीशी उभी आहे. अशा वेळी जिल्हा परिषदेला सुद्धा ताकदीनं बळ द्यायचं असेल, पंचायत समितीला ताकदीनं बळ द्यायचं असेल, तर त्याही संस्था आपल्या ताब्यात असल्या पाहिजेत, आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या ताब्यात असल्या पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी घेतो. बघतो आपण मोदीजी केंद्रामध्ये काम करतायत, आपल्या सगळ्यांचा विचार ते करतात. आमच्या लाडक्या बहिणीचा विचार होतो, आमच्या लाडक्या भावांचा, शेतकरी बांधवांचा विचार होतो. आता इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आमच्या मोदीजींचे सहा हजार रुपये येतात. येतात येतात नाही? आता देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा स्वतः सहा हजार रुपये पाठवतात. बारा हजार रुपये वर्षाला आमचं सरकार माझ्या शेतकरी बांधवाच्या खिशामध्ये पाठवतं. खरं ना? आजपर्यंतच्या इतिहासात कुणी केलं नव्हतं, आजपर्यंत कुणी असं केलं नव्हतं. अनेक गडी इथे येतात आणि काय सांगतात, काय कोण खिशातलं देते का? आम्ही कधी म्हणलं आम्ही आमच्या खिशातलं देतोय? आम्ही नाही म्हणत. पण जेव्हा पन्नास वर्ष तुमचं सरकार होतं तेव्हा तुमचा खिसा कुठं फाटला होता?
अहो, राष्ट्रवादी का
तेव्हा का कोणी तुम्हाला कुणी शेतकऱ्याला विचार केला नाही? तेव्हा का शेतकऱ्याला कुणी मदत केली नाही? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी आले, आपल्याला शब्द दिला, आमच्या भारतीय जनता पक्षाचं सरकार निवडून द्या, मी आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांचं विजेच्या पंपाचं बिल पाच वर्षासाठी माफ करतो, आमचं सरकार निवडून द्या.
ही भूमिका घेतली आपण बघताय. पाच एक वर्ष झालं आमच्या शेतकऱ्याला लाईटचं बिल येत नाही. आता सगळ्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं काम आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने केलं. त्यासोबत आमच्या लाडक्या बहिणी इथं बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना माहिती आहे, निवडणुकीच्या अगोदर देवाभाऊ आले, त्यांनी सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणीला महिन्याला पंधराशे रुपये आम्ही देणार आहे. आज आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पंधराशे रुपये येतात. अनेक सावत्र भाऊ आले आणि त्या सगळ्या सावत्र भावांनी सांगितलं की ही निवडणुकीसाठीची योजना आहे, निवडणूक झाली की बंद होईल. ताई बंद झाली का? लाडकी बहीण योजना बंद झाली? ताई सक्का भाऊ सुद्धा सक्का भाऊ सुद्धा राखी पौर्णिमेला राखी बांधायला आल्यावर शंभर रुपये ताटात टाकताना बायकोकडे तीन वेळा बघतो. बायकोने मान हलवली तर ताटात, नाही तर पुन्हा खिशात. साडीचा जमाना संपला. अरे सक्का भाऊ वर्षात एकदा बहिणीला ओवाळणी देतो, आमचा देवा भाऊ महिन्याला पंधराशे रुपयाची ओवाळणी आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकतो. आमच्या बहिणीला बळ देण्याचं काम करतो, स्वाभिमानानं उभं करण्याचं काम करतो. आणि आमची बहीण शंभर रुपयासाठी इकडे हात पसरायची, खरं का नाही? पण शंभर रुपये दिलं तर गडी किती जाटायचा, कुठं गेलं, किती खर्च झालं, कशाला पाहिजे म्हणायचं का नाही? खरं का नाही? आता हेच सकाळी उठल्या उठल्या हळूच कानात जातात, म्हणतात तुझ्या अकाउंटला किती शिल्लक आहेत ग. हे आमच्या बहिणीचा सन्मान आमच्या देवाभावाने वाढवला. गॅस नसला तर गॅस मिळाला. रेशनिंगचं धान्य आपण बघतोय गेल्या आठ नऊ वर्षापासून रेशनिंगचं धान्य मोफत येत आहे, येतंय ना? मोफत रेशनिंगचं धान्य येत आहे. पहिलं पैसे घेऊन जायचं आणि रेशनिंगचं धान्य घेऊन यायचं. आता आमची भगिनी रेशनिंगच्या दुकानात मोकळ्या हाताने जाते, येताना ठेकं भरून धान्य घेऊन येते, पोतं भरून धान्य घेऊन येते. ही परिस्थिती आपण सगळेजण पाहत आहे. अनेक योजना प्रत्येक समाजासाठी महामंडळ असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून आमच्या मराठा समाजातल्या बांधवांना उभं करण्याचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून होताना आपण बघतोय. मराठा समाजातले लाखो युवक आज स्वतःचा रोजगार करताना आपण पाहतोय. असे अनेक विषय आपल्याला सांगता येतील की सामान्य माणसासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ही कामं होताना आपण बघतोय. म्हणून माझी विनंती आहे, आता समोर काय राहिलंच नाही. काँग्रेस गावतोय कुठं, सापडतोय कुठं, समोर काय राहिलंच नाही आता. आता भारतीय जनता पक्ष दिल्लीपासून, मुंबईपासून आज सोलापूरपर्यंत आणि मंगळवेढ्यापर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. अशा वेळी आपण त्या सरकारच्या पाठीशी उभं राहा आणि आपल्या गावाचा, गावखेड्याचा विकास करून घेण्याची जबाबदारी आपली आहे. आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी सांगतो, जे जे आपल्या गावाला लागेल, कुलवंती महालिंगाचं देवस्थान आहे ना आपल्याकडे, कुठलं आहे? महालिंग, हुलजंती, हुलजंती महालिंगरायाचं देवस्थान आपल्या इथं आहे. त्याच्या विकासाच्या संदर्भातची भूमिका आता मांडली मांडली ना. मी आज या ठिकाणी पहिल्यांदा आपल्या हुलजंतीमध्ये आलोय आणि इथं आल्यानंतर आपल्या सगळ्यांचं कुलदैवत महालिंग, महालिंगच ना, या देवस्थानच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी प्रस्ताव पाठवा. तीर्थक्षेत्र पर्यटन म्हणून माझ्या ग्रामविकास खात्याकडे एक हेड आहे, त्यातून या देवस्थानचा विकास करता येतो. ब वर्ग देवस्थान करण्यासाठी याचा प्रस्ताव मी आमदार महोदयाला सांगतो, आपण प्रस्ताव पाठवा, त्याला या देवस्थानला ब वर्ग देवस्थानचा दर्जा आपण देऊ. आणि पहिल्या टप्प्यातलं पहिल्या टप्प्यातलं पाच कोटी रुपये आपण या देवस्थानसाठी आपण देऊ, हा शब्द या निमित्तानं मी देतोय. शेवटी इथे येत असताना फक्त यायचं, भाषण करून जायची, मग आपण सगळ्या गोष्टी बोलायच्या असं नाही, पण या देवस्थानसाठी पहिल्या टप्प्यामध्ये पाच कोटी रुपये देऊ आपण आणि एक सुंदर असं देवस्थान या ठिकाणी झालं पाहिजे, अशा पद्धतीची परिस्थिती आपण निर्माण करू. पण माझी विनंती आहे, या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात बोलत असताना आपण बघितलं पळसंगीचा विषय आहे, माळेवाडी डोंगरगाव तलावामध्ये मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचं पाणी सोडण्याचा विषय आपल्या दृष्टीने आहे. त्याही संदर्भात आमदार महोदय काम करतीलच, त्यामध्ये कुठली शंका नाही. परंतु मी आपल्या राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मंगळवेढ्याच्या विकासाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या त्या शासन दरबारी सोडवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा वकील म्हणून मी काम करेल, हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. हे सगळे प्रश्न आपण मार्गी लावू आणि या भागातल्या या भागाला न्याय देण्याची भूमिका घेऊ. माझी विनंती आहे, जी लोक निवडणुकीपुरती येतात, जी लोक निवडणुकीपुरती येतात स्वतःच कर्तृत्व सांगत नाही. अलीकडे बघतोय आपण आठ नऊ वर्ष झाली तर स्वतःच्या कर्तृत्वाचं एक काम सांगायला नाही. आजही नानांचं नाव घ्यायला लागतं, आजही आणखी कुणाचं तरी नाव घ्यायला लागतं. स्वतःचं कर्तृत्व शून्य आहे. अशा लोकांना इथं थारा देऊ नका. आता पंढरपूरमध्ये आपण बघितलंय, पंढरपूरचा निकाल लागलाय, आता पंढरपूरमध्ये किती दिवे लागतात आपण बघू. पण माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे, आपण सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहा आणि आमच्या या तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना ताकदीनं निवडून आपण द्या. मी यांच्या वतीनं शब्द देतो तुम्हाला, जर हुलजंती जिल्हा परिषद गट जर या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना निवडून आला, मी बोलतोय याला अर्थ समजून घ्या, मी असंच बोलत नाही, मी माहिती घेतलेली आहे, सगळे माझ्याकडे आहे.
जर सगळ्यात जास्त मतांना निवडून दिला तर पहिलं पॅकेज डीपीडीसीतनं तुम्ही म्हणणार हे सारखं पैसे कुठनं देतोय. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, जिल्ह्याचं बजेट आहे हजार कोटी. किती? आणि मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्याचं बजेट आहे पन्नास हजार कोटी. पैशाचा वांदा नाही आपल्याकडे, पैशाचं वांदा नाही आपल्याकडे. इथं फक्त हुलजंती गटातनं हे तिन्ही उमेदवार जिल्ह्यात विक्रमी मतांना निवडून द्या.
एक नंबर पाच टक्के ह्याला जायचं, दोन टक्के जायचं. त्याला मी आणलं इकडं आपल्याकडे.
एकदा बाबांसाठी टाळ्या वाजवा बाबा.
एक नंबर मारून जाईल.
एवढा करंट तुमच्या इकडे एवढं जेवण येतलं का?
नाही, ही सगळी मतं ह्याला जायची.
अशा पद्धतीचं भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहा आणि सात तारखेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबा, एवढी विनंती करण्याला करण्यासाठी आपल्याला आलोय. आपण सगळेजण सात तारखेला कमळाची काळजी घ्या. राहिलेलं पाच वर्ष आपल्या सगळ्यांची काळजी आम्ही मिळून घेऊ अशा शब्द आपल्याला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.